Good morning. आपण आर्थरायटिसमध्ये सांध्यामध्ये जी झीज झालेली असते त्या झीजमध्ये काय गोष्टी करायच्या आहेत आणि काय गोष्टी करायच्या नाहीत याच्याबद्दल बोलणार आहे. ज्या गोष्टी आपण करायच्या नाहीत त्याच्यामध्ये आपण खाली मांडी घालून बसणे, चवड्यावरती बसणे किंवा मग हाय इंटेन्सिटी वर्कआउट असतो, लाँग जम्पिंग करणे, ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत. आणि आपलं वेट वाढू देणे हे करायचे नाहीत. डूजमध्ये म्हणजे जे आपल्याला करायचे आहेत त्याच्यामध्ये आपण वेट रिडक्शन करणे, आपला जो वर्कआउट आहे तो लो इंटेन्सिटी ठेवणे, वॉकिंग, जॉगिंग म्हणजे स्लो जॉगिंग ह्या गोष्टी करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर ज्या आपल्याला एज एक फोर्टी फाय झाल्यानंतर फिमेल्समध्ये ऑस्टिओपोरोसिसचे जास्त चान्सेस असतात, तर त्याच्यामध्ये आपण मेडिकेशन म्हणजे व्हिटॅमिन डी, कॅल्शियम. व्हिटॅमिन डीमध्ये आपण आठ आठवड्यासाठी व्हिटॅमिन डी वीकली एकदा घेऊ शकतो आणि त्याच्यानंतर मंथली घेऊ शकतो. कॅल्शियम हे दोन महिन्यासाठी आपण घेऊ शकतो, डेली एक टॅबलेट टॅबलेट असते. दोन महिन्यानंतर आपण फक्त मेंटेनन्स डोस ठेवतो व्हिटॅमिन डीचा आणि हा कोर्स आहे तो इयरली आपल्याला करायचा असतो आठ आठवड्यासाठी आणि त्याच्यानंतर मंथली वन्स व्हिटॅमिन डी आपण ठेवू शकतो. डाएटचं आपण विचार केला तर डाएटमध्ये आपण मिल्क ॲड करू शकतो, ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स आहेत ते ॲड करू शकतो. प्रोटीन इंटेक आपला जो रेग नॉर्मल इंटेक असतो जसं one gram per K G body weight असा इंटेक आपण ठेवू शकतो. त्याच्यानंतर जे आपले मसल्स आहेत त्या मसल्समध्ये स्ट्रेंथनिंग आणण्यासाठी आपण लो इंटेन्सिटी वेट ट्रेनिंग करू शकतो. जसं एज आपलं पन्नासपर्यंत झालेलं आहे तर वेट ट्रेनिंग सोडायचं नसतं, तर अराऊंड आपल्या सांध्याच्या बाजूला जे मसल्स आहेत ते स्ट्रेंथन करणं गरजेचं असतं. ते स्ट्रेंथन केल्यानंतर त्या जॉईंटवरती येणारा जो लोड आहे तो कमी येतो आणि वेदना आपोआप कमी येतात. तर ह्या पद्धतीने एक्झरसाइजेस करायचे आहेत. Thank you.